नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमचं म्हणणं आहे, आरोग्य विभागाचा जो मुख्य अधिकारी आहे, तुमचा जो कोण अधिकारी आहे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, तो निलंबित झाला पाहिजे. कारण गोरगरिबाचा जीव गेला तर महानगरपालिकेला काय फरक नाही पडत. श्रीमंताची काळजी घेण्यासाठी महानगरपालिका आहे.
पनवेल महानगरपालिकेचा भोंगळ कारभार समोर आला असून एकीकडे करोडोंचा विकास करणारी पनवेल महानगरपालिका मात्र दुसरीकडे गरीब जनतेच्या जीवावर उठली आहे. प्रत्यक्षात याची प्रचिती नवीन पनवेल सेक्टर वन एस येथील सिद्धार्थनगर झोपडपट्टीमध्ये दिसून आली आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे झोपडपट्टीत पाणी भरल्याने महापालिकेच्या वतीने त्यांना भीम प्रेरणा संस्कृत केंद्र नवीन पनवेल येथे स्थलांतरित करण्यात आले. परंतु महापालिकेने त्यांना जेवण व नाश्ता हा पुरविला असता सकाळच्या नाश्त्यामध्ये भरपूर प्रमाणात आळ्या आढळून आल्या. लहान मुलांनी, वयस्कर लोकांनी नाश्ता खाल्ल्याने त्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली असून ही बातमी पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगरपालिका अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांना कळताच त्या ठिकाणी धाव घेतली. त्यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांना जाब विचारले असता योग्य ती चौकशी करून कारवाई करू असे थातूर मातूर उत्तर दिले. भीक नको पण कुत्रा आवर असे बोलणे योग्य ठरेल असे प्रतिपादन प्रभाकर कांबळे यांनी केले. योग्य ती कारवाई जर पालिकेने केली नाही तर सर्व लोकप्रतिवासियांना घेऊन पालिकेवर आंदोलन करेल अशी सूचना प्रभाकर कांबळे यांनी दिली.
ऍक्च्युली काल भीमनगरमधून मला स्वतःला फोन आले, महानगरपालिकेच्या अधिकारी आणि मी स्वतः त्या झोपडपट्टीमध्ये फिरून त्या लोकांना विनंती करून आम्ही त्यांना आग्रह केला, विनंती केली की बाबा तुम्ही इथे सेफ ठिकाणी या, महानगरपालिकेचा आदेश माना. आणि त्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या आदेशानुसार ते ह्या भीम प्रेरणा सांस्कृतिक केंद्रामध्ये त्यांना इथे ठेवलेले असताना काल रात्री तिथे लाईट नव्हती. दोन दिवस त्यांना जो जेवण दिला तिथे लाईट नसल्यामुळे त्यांच्या काही लक्षात नाही आलं. परंतु आज सकाळी जो नाश्ता पाठवलेला आहे त्या नाश्त्यामध्ये किडे आहेत. आज दिवसा ढवळ्या असल्यामुळे ते त्यांच्या लक्षात आलं. इथे समोर तुम्ही बघाल तर सगळी लहान मुलं आहेत, लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहेत. त्यांनी अगोदर नाश्ता खाल्ला आणि नंतर बाकी आई वडील खात असताना त्यांच्या ते लक्षात आलं की त्याच्यामध्ये किडे आहेत. मला महानगरपालिकेला हाच प्रश्न विचारायचा आहे की एखादा जर मंत्री किंवा आमदार खासदार आला तर तुम्ही स्टेज बुके पासून अगदी शालीपासून सगळा चहा पाण्यापर्यंतची यंत्रणा मात्र कामाला लावता, परंतु ह्या गरीब झोपडपट्टीमधले लोकांच्या आरोग्याशी तुम्ही खेळ खेळत आहात, हा कुठला न्याय आहे? एक तर ते झोपडपट्टीमधून स्थलांतरित व्हायला तयार नव्हते, आपण जोर जबरदस्ती करून विनंती करून त्यांना स्थलांतरित केलं आणि त्यांच्या आरोग्याशी तुम्ही खेळत आहात. एकीकडं तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरची बिलं काढण्यासाठी हा सगळा उठाठोप खटाठोप चालू आहे का, हा मला मोठा प्रश्न आहे. कारण तुम्ही आता इथे त्यांचे काही कर्मचारी महानगरपालिकेचे बोलतात की आम्ही कॉन्ट्रॅक्टरला बोलवतो, याचा अर्थ काय की कॉन्ट्रॅक्टरनी बिलं घ्यायची आणि त्याच्यातून कमिशन, आज महानगरपालिकेचा धंदा आहे का, हा माझा मोठा प्रश्न आहे.
तिनं त्यांना आणलं, बोलतात तुम्ही नाही आले तर आम्ही पोलीस बोलतो, मग आले तर आमची काहीतरी सुविधा तुम्ही करा ना.
पालिका जबाबदारी घेते का?
अशी सुविधा करतात आमची,
पालिका जबाबदारी घेते का बोलण्यापेक्षा माझी पालिकेच्या आयुक्तांना, सन्माननीय आयुक्तांना विनंती आहे, जर खरोखर तुम्हाला गरिबाची जाण असेल तर ह्या आरोग्य डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करणार का, ही माझी पहिली मागणी आहे. आणि जर का आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं नाही महानगरपालिकेने तर दोन दिवसामध्ये भीमनगर झोपडपट्टीपासून बाजूच्या सगळ्या झोपडपट्टीतल्या लोकांना घेऊन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कुठलाही इथं राजकारण न करता महानगरपालिकेवर मार्फत मोर्चा आणला जाईल, याची महानगरपालिकेने गंभीर दखल घ्यावी. कारण आम्हाला इथं कुठेही राजकारण करायचा नाही, पण आमचा जो समाज आहे तो झोपडपट्टीमध्ये गरीब असा समाज आहे आणि अशा समाजाला हे लोक न्याय देत नाहीत. गेल्या तीन वर्षापासून भीमनगरमध्ये पाणी भरतो, दरवर्षी पाऊस आला की मात्र तिथे यंत्रणा लावली जाते, त्याच्यानंतर एरे माझ्या मागल्या अशी महानगरपालिकेची अवस्था आहे. त्यामुळे ह्यावेळी समस्त भीमनगरच्या रहिवाशांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महानगरपालिकेवरती मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही आणि मी कोणाच्या दबावाला भीक घालणार नाही. मला कोणाला घाबरायची गरज नाही, मला माझा समाज महत्वाचा आहे.
तरी पण येऊन ते
आमच्या इथनं पाणी भरल्या कारणाने आम्हाला इथं आणला, तरी पण आम्हाला त्या नाश्त्यामध्ये त्याने आळ्या करून दिल्या. आम्ही तिथून येत नव्हतं तरी त्यांनी जबरदस्ती आम्हाला घेऊन आला. आम्ही त्यांना नाश्ता वगैरे काहीच नव्हतं मागितलं, तरी त्यांनी जबरदस्ती दिलं. आमचे लहान पोरं आहेत, त्यांना आजारी वगैरे करण्याचा काय प्रॉब्लेम होईल त्यांना आता?
आज
आळ्यामध्ये याच्यामध्ये आळ्या निघालेत बघा साहेब. हा, मग असंच खायचं का आम्ही लोक? आजारी पडणार की नाही?
आज आम्ही सिद्धार्थनगरमध्ये असंच क राहत असता वेळीस त्या ठिकाणी आम्हाला पुनर्वसनासाठी इकडे आम्हाला या बोलवलेलं आहे.
नाश्ता
तर त्या नाश्त्यामुळे आम्हाला जे दिलेलं आहे त्या नाश्त्यामध्ये आल्या पडलेल्या आहेत आणि सिद्धार्थनगरमधून आम्हाला इकडे शिफ्ट केलेलं आहे महानगरपालिकेवाल्यांनी.
नाश्ता वगैरे दिलाय, त्याच्यामध्ये आळे निघले बोल ना नाश्त्यामध्ये तुला तेवढं पण सांगता येत नाही.
पण ते जे अन्न जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये किडी वगैरे पडलेले आहे.
एक तर आम्ही बोलत होतो आम्हाला घेऊन जाऊ नका, आमचं आम्ही आम्हाला जेवण नाश्ता काही नको, आमची पाण्याची सुविधा करा.
तर आम्ही त्या ठिकाणी जे राहत होतो.
आणि जसं म्हणून त्याने आम्हाला नाश्ता दिले त्याच्यामध्ये पण आळ्या निघल्या. काय सुविधा आमची गरिबाची? काही सुविधा नाही आहे ना. मोठे माणसं असले त्यांची सोय बराबर करतात, आमच्या गरीब माणसाची काही सोय नाही आहे, मुलांची पण नाही, लेडीजची पण नाही. काय सुविधा? मुलांना पण खाल्लंय आमचे, पहिलं मुलांना दिलं ना नाश्ता वगैरे आम्ही. मग स्व बघितलं म्हणून बरं झालं ना.
दोन म्हाताऱ्या.
आजारी येऊन द्या पडलं तर दोन दिवस तुम्ही बघता आणि हमेशा आमचे पोरं आजार पडणार, तुम्ही बघणार काय आम्हाला रोजचे? बघणार आमचा हॉस्पिटलला खर्च तुम्ही उचलणार, बघणार तुम्ही येऊन. येत नव्हता तरी पण जबरदस्ती आले. आम्ही बोललो नाश्ता जेवण नको आम्हाला, दिलं तर दिलं, असं दिलं आम्हाला आजारी पडायला.